लेटेस्ट न्यूजचे संपादक अशफाक शेख यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकार सुरक्षा समिती वतीने सत्कार. विश्व परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा लेटेस्ट न्यूजचे संपादक अशफाक शेख यांचा वाढदिवसानिमित्त पत्रकार सुरक्षा समिती वतीने ज्येष्ठ पत्रकार तथा जिल्हा उपाध्यक्ष कलीम शेख यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. अशफाक शेख यांचे कार्य समाजाला दिशा देणारे, यशवंत अध्यक्ष यशवंत पवार यांचे प्रतिपादन. अशफाक शेख यांनी पत्रकारिता एक वसा, चळवळ, ध्यास समजून गोरगरीब, वंचित, पीडित, त्याचबरोबर अन्याय अत्याचार झालेल्या लोकांना आपल्या लेटेस्ट न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रशासन दरबारात आवाज काढून त्यांना न्याय देण्याचा नेहमीच प्रयत्न केला असून विश्व परिवर्तन फाउंडेशनच्या माध्यमातून समाजोपयोगी विविध उपक्रम राबवून समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण केला असल्याचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार यांनी आवर्जून सांगितले आहे. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस गणेश कारंडे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष राम हुंडारे, सोलापूर शहर कार्याध्यक्ष राजू वग्गू, समन्वयक लक्ष्मण सुरवसे, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलात, अमोल कुलकर्णी, सतीश गडकरी, निसार शेख, मुबीन खान, मुजमिल काखंडीकर, राहुल वायचळ, अमर उपाध्ये, इक्बाल शेख, शकील नदाफ इत्यादी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या इथे आमचे मित्र, सहकारी आधारस्तंभ अशफाक भाई शेख सर यांचा आज पंचावन्नावा वाढदिवस आहे. आज पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आज त्यांचा आम्ही वाढदिवस साजरा करत आहोत. पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
विश्व परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, त्याचबरोबर लेटेस्ट न्यूजचे संपादक, गेल्या अनेक वर्षापासून सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून वंचित पीडित घटकाला, त्याचबरोबर अन्याय अत्याचार घटकासाठी नेहमीच लेटेस्ट न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रशासन दरबारात आवाज काढून गोरगरिबांना नेहमीच न्याय मिळवून देण्याची भूमिका पार पाडणारे अशफाक सर यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने मी लाख लाख शुभेच्छा देतो. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य प्रदान करो अशी देखील प्रार्थना करतो. त्याचबरोबर विश्व परिवर्तन फाउंडेशनच्या माध्यमातून अशफाक शेख यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. गोरगरिबांना ते नेहमीच मदत करतात. अडचणीत असलेल्या माणसाच्या मदतीला नेहमीच जाऊन जातात. त्यांना आम्ही आम्हा सर्व पत्रकारांच्या वतीने वाढदिवसाच्या आम्ही लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज मला इथं बोलावून माझ्या वाढदिवसानिमित्त जो यथोचित सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी राहील आणि आपण असंच प्रेम द्याल एवढी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.